नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत खरसुंडीच्या बैल बाजारामध्ये. सिद्धनाथ यात्रेनिमित्त खरसुंडी येथे भव्य असा खिलार जनावरांचा बाजार भरवण्यात आलेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती आणि खरसुंडी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी हा बाजार भरवण्यात आलेला आहे. जवळपास मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खिलार जी जनावर आहेत, देशी जनावर आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर विक्री किंवा खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात व्यापारी सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे निश्चितचपणाने सिद्धनाथ यात्रेनिमित्त खरसुंडी येथे अनेक वर्षापासून खिलार बाजार भरवण्यात येतो. तर ह्या वर्षीची यात्रा नेमकी कशी आहे, यात्रेचं स्वरूप काय आहे, या चार दिवसामध्ये यात्रेची उलाढाल किती असणार आहे आणि इथं असणाऱ्या वेगवेगळ्या ज्या भौतिक सुविधा आहेत या सगळ्याचा आपण आढावा घेणार आहोत. सध्या आता आपल्यासोबत सभापती संतोष अण्णा पुजारी आहेत. सुरुवातीला आपण त्यांच्याकडे जातोय. काय सांगाल एकंदरीत इथल्या बाजाराबद्दल आणि संपूर्ण खरसुंडी यात्रेबद्दल?
नमस्कार. अ, सर्व शेतकरी, व्यापारी, अ, भाविक भक्तांना मार्केट कमिटीच्या वतीनं अ, त्यांचं स्वागत आहे. ही मार्केट कमिटी सर्व शेतकरी व्यापाऱ्यांना लाईट, पाणी, अ, दवाखाना, अ, इतर सुखसुविधा देण्यात अ, कायमच आग्रही असते आणि ही मार्केट कमिटी चांगल्या पद्धतीने कोणत्याही प्रकारचं अ, चुकीचा व्यवहार किंवा काही चुकीचं अ, जुगार, मटका असं उद्योग धंदे होणार नाही ह्याच्यावर अ, लक्ष ठेवून असते. दुसरी गोष्ट, अ, या मार्केट कमिटीकडून सर्व शेतकऱ्यांना सुखसुविधा चांगल्या पद्धतीने दिल्या जातात आणि आ, बारा तारखेला ही यात्रा चालू झाली. आज अखेर तीन कोटीची उलाढाल झाली आहे, तरी सतरा तारखेपर्यंत निदान सात ते आठ कोटीपर्यंत उलाढाल होईल.
अच्छा, धन्यवाद सभापती. यानंतर तुमच्याकडे येतोय, तुमचा परिचय आणि इथला असणारा संपूर्ण कारभाराबद्दल आणि इथं जनावर म्हणजे खिलार पशुपालक का यावेत किंवा व्यापारी या बाजाराकडे का केंद्रित व्हावं याबद्दल सविस्तर माहिती सांगा.
हा, माझं नाव भगवान नामदेव पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी. या ठिकाणी सर्वप्रथम मी या सिद्धनाथाच्या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व उपस्थित भाविक भक्त, व्यापारी, शेतकरी यांचं सर्वांचं मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी बारा तारखेला या ठिकाणी यात्रा सुरू झालेली आहे. या यात्रेमध्ये जवळजवळ वीस हजाराच्या पुढंच जनावरं या ठिकाणी यात्रेमध्ये आहेत. आजपर्यंत जवळजवळ या यात्रेमध्ये जवळजवळ तीन तीन ते चार कोटीची उलाढाल झालेली आहे. ही सतरा तारखेपर्यंत यात्रा चालणार आहे. तोपर्यंत जवळ सात ते आठ कोटीची या ठिकाणी उलाढाल होणार आहे. या यात्रेच्या निमित्तानं आताच आमचे सभापती संतोष भाऊने या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून या ठिकाणी पिण्याचं पाणी, पशुवैद्यकीय सेवा, त्याचप्रमाणे जर कोण शेतकरी वगैरे जर कोण आजारी पडलं तर त्यासाठी प्राथमिक आरोग्याची सेवा या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी सर्व संचालक, सभापती, उपसभापती आम्ही चोवीस तास या यात्रेत निमित्त आम्ही या ठिकाणी उपस्थित असतो. कोणाला कुठली काय कमतरता पडते का याच्यावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी चोरांचा सुळसुळाट होत असतो. यात्रा म्हणलं तर गर्दीच्या ठिकाणी होत असते, तर चोरापासून सावध राहण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक वेळा, कारण शेतकरी ज्यावेळा आपली खरेदी विक्री करतो त्यावेळा अनोळखी व्यक्ती त्यावरती लक्ष ठेवत असते आणि त्याचाच फायदा घेऊन गर्दीचा मोका साधून त्या शेतकऱ्याला लुटलं जातं. तर ती लूट होऊ नये म्हणून प्रत्येक वेळेला आम्ही माईकवरनं शेतकऱ्याला या ठिकाणी चोरापासून सावध राहा अशा आम्ही मार्केट कमिटी आणि खरसुंडी ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांना सूचना देत असतो. या ठिकाणी यात्रा, या ठिकाणी खिलार जनावरांसाठी या ठिकाणी कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या ठिकाणी या ठिकाणी व्यापारी येत असतात. त्या व्यापाऱ्याला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये, त्यांनी या ठिकाणी पावती फाडली पाहिजे. कारण पावती जर फाडली तर भविष्यात ते जर आपलं जनावर खरेदी केलं जर घेऊन गेलं तर त्याला ठिकाणी कुठल्याही प्रकारची कुठली अडचण येणार नाही. तर त्यांना त्यांनाही आम्ही प्रोत्साहित करतो की तुम्ही रीतसर पावती फाडा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई होणार नाही. या ठिकाणी मार्केट कमिटी आणि खरसुंडी ग्रामपंचायत आम्ही अतिशय दक्ष राहून या ठिकाणी ही यात्रा कशी सुस्थितीत होईल याकडे आमचं बारकाईने लक्ष असतं.
मी पोपट मारुती पाटील, आटपाडीतील शेतकरी. माझे चेले पैलवान मित्र संतोष पुजारी सभापती असल्याने त्यांच्याबरोबर आलो आहे. आता जेवणाचा स्वाद घेऊन कर्नाटकची भाकरी आणि खाव यात्रेत मोठ्या प्रमाणात दहा एक कोटीपर्यंत उलाढायला अशी यात्रा आहे आणि चांगली सुविधा आहे इथं. सर्व पाण्याचे दवाखाना किंवा आणि माणसाला जरी काय झालं तर लगेच ॲम्ब्युलन्स इथं ठेवली उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सर्वांना व्यवस्थित वागणूक बी दिली जाते. सर्व सामान फडत्या फिवत्या व्यवस्थित फाडल्या जातील.
मी राहुल रमेश गुरव, ग्रामपंचायत सदस्य खरसुंडी. खरं तर ही खरसुंडी गाव आहे, ह्या गावाचं खरवसपिंडी असं गाव नाव होतं आणि त्यातनं अपभ्रंश होऊन खरसुंडी झालेलं आहे. तर कवारगाईच्या खरवसातून इथं लिंग सापडलं गेलं आणि ह्या गावची तशी मूळ यात्रा चैत्र, पण आमच्या गावातील एक ग्रामपुरोहित देशपांडे ह्या यात्रेत गेले होते आणि तिथं त्यांचा अपमान केला गेला आणि त्यांनी सांगितले की तुझ्यापेक्षा मोठी यात्रा मी खरसुंडी गावात भरवीन. तर या गावाला दोन यात्रेची परंपरा आहे आणि आत्तापर्यंत याच्यावर ग्रामपंचायत कृषी उत्पन्न बाजार समिती ज्यावेळेसपासून आहे त्यावेळेसपासून दो दोन्ही कृषी उत्पन्न बाजार समिती आणि ग्रामपंचायतीचं इथं लक्ष राहतं आणि विश्वास काय आहे तो ह्या यात्रेत खरसुंडीच्या बाजारात आहे. हे तो कोणाही लूट मारवत नाही. नोटबंदीच्या काळात सुद्धा इथं वायदी व्यवहार झाले की आज तुला तुझा बैल एक लाख रुपयाला घेतला, आम्ही पुढे लाख रुपयाला विकतोय. तर आता कृषी उत्पन्न बाजार समिती, ग्रामपंचायत खरसुंडी यांच्या संयुक्त विद्यमानाने यात्रा भरवली आहे. आरोग्य विभागानं सांगली जिल्हा आरोग्य प्रशासन चांगलं राबत आहे. पशुवैद्यकीय अधिकारी पण इथं व्यवस्थित सगळं प्रत्येक शेतकऱ्याची व्यापारी दावण टू दावण फिरत आहेत. लंपी रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि दोन वर्ष झाली गेली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही ग्रामपंचायत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती आम्ही ॲम्ब्युलन्स म्हणजे पशुवैद्य आपलं आरोग्य अधिकाऱ्यांना हे करून इथं स्टँड बाय चोवीस तास दवाखाने आता साथीचे रोग पसरत आहेत, त्यामुळे ते पण ठेवलेलं आहे. आणि श्रीनाथ देवस्थान ट्रस्टनं पण यंदा त्यांच्या वतीनं टँकर वगैरे पाण्याचा लावलेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचं अतिशय मोलाचं सहकार्य आहे आणि एक विश्वास काय आहे तो या खरसुंडी यात्रेत आहे. ही यात्रा गॅजेटेड आहे. फक्त ह्याच गावाला दोन यात्रा आहेत, एक आता पौष महिन्यात आणि लगेच चैत्र शुद्ध बारशीला म्हणजे आमोशे आधी दोन दिवस अशी या गावाला यात्रा भरते. आणि आशिया खंडातील सगळ्यात मोठी यात्रा म्हणलं तर अडचण नाही, कारण की आम्ही पण फिरतोय प्रत्येक मार्केट कमिटीचे काय संचालक, सभापती, आम्ही आमची टीम, आमचे सरपंच, आम्ही फिरतोय, विचारतोय कुठं आला तर गुजरातच्या गुजरातच्या पण पुढच्या बॉर्डरपासून लोक इथं आलेले आहेत. आम्ही वैयक्तिक त्यांचे संवाद साधला आणि यात्रेत अतिशय व्यवस्थित कृषी उत्पन्न बाजार समितीनं लाईटची जी सोय आहे, जवळजवळ ही यात्रा मला वाटतं यावेळेस एक सत्तर ऐंशी एकरात पसरलेली आहे आणि सगळी बघता एक शंभर दीडशे एकरात पसरलेली आहे आणि पाण्याची अतिशय चांगली सोय झाली आहे. अजून यात्रा भरत आहे. आज मकर संक्रांतीचा सण आहे, व्यापारी वर्ग आणि शेतकरी अजून आज घरून पोळ्याचं जे जेवण करून येत आहेत आणि यात्रा अजून एक दोन तीन दिवस चालेल. आणि सतरा तारखेला शुक्रवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्येच इथं प्रथमतःच इथं प्रदर्शन घेतलेलं आहे. तर प्रदर्शनासाठी सुद्धा जी देखणी जनावर आहेत, म्हणजे ज्या गायी आहेत पाच ते सहा गटातल्या, म्हणजे एक वर्ष आतीलपासून आदत असेल, दुसरा असेल, चौसा, साईदाती जुळूक आणि खिलार खोंडात पण एक वर्षातील आदत, दुसरा, चौसा, साईदाती जुळूक, तर यांचं इथं शिबिर मोठ्या प्रमाणात भरणार आहे येणार आहे. आणि दुसरी गोष्ट, काल सभापती मला बोलले की आपण पुढल्या वर्षी घोडे, यांचा घोडे पण भरपूर आलेत, घोड्याचा पण बाजार आपण भरूया. तर सभापतींना आम्ही कालच सांगितलं तुम्ही काय म्हणसाल त्यावर आम्ही तुमच्यावर आहे. आणि ही यात्रा राजकारण विरहित असते कायम. आम्ही सगळ्यांच्या एकमेकाच्या हातात हात घालून ही यात्रा पार पाडतो, कारण ही कसं आहे गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव आहे आणि चार राज्यातले लोक आहेत, त्यामुळे गावाचं नाव कुठं पुसू नये, तालुक्याचं नाव कुठं पुसू नये आणि जिल्ह्याचं कुठं पुसू नये, या हिशोबाने आम्ही बिन राजकारण विरहित ही यात्रा आम्ही पार पाडतो.
माझं नाव विठ्ठल पुकळे, मासावाडी विकास सोसायटी चेअरमन आहे मी. आज खरंच म्हणजे आनंद वाटतो का, कारण आमच्या इकडे शर्यत नव्हती, बंदी होती आणि शर्यतीचं परवानगी मिळाल्यापासून देशी खोंडासनी आणि देशी गायला खरोखरच डिमांड आले. आणि इकडं जास्त आमच्याकडे हे आहे डाळिंबीचा व्यवसाय, तर त्या डाळिंबीच्या व्यवसायाला जे तेल्या रोग येतो तो हा देशी गायीपासून गोमूत्र किंवा शेण, त्या गोमूत्राचा भरपूर उपयोग होतो. त्यामुळं या आमच्या सभापतींना खरंच आम्ही धन्यवाद द्यावं तेवढं थोडं आहे, कारण त्यांची सगळी बॉडी किंवा इथली ग्रामपंचायत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आहे आणि प्रत्येकाला स्टॉलवाल्यासनी किंवा स्वच्छता करून ही जागा कधी देत नव्हती, पण त्यांनी लक्ष घालतात. आता जवळजवळ ते आठ दिवस झाले तर खरसुंडीत आहे, स्थायिकच असल्यागत आहेत. रोज सकाळी यायचं संध्याकाळी जायचं, म्हणजे त्यांचं या यात्रेवर खरंच असं नाथबाबा प्रेम असतं, जसं त्यांचं या देवाच्या ह्याच्यापासनं यात्रेनिमित्त खरंच त्यांचं पूर्ण सहकार्य आहे आणि प्रत्येक त्यांची बॉडी सुद्धा त्यांना सहकार्य करते. असं करत असताना आणि सोय महत्वाची, कारण आज दवाखाना कधी नव्हता, जनावर आज आजारी पडलं त्याला कुठं सांगली किंवा आटपाडीला न्यायला लागत होतं, त्यावेळेस दवाखाना सुद्धा इथं ओप हे केलाय. आता आज उलाढाल भरपूर आहे, जवळ बारा तारखेपासून यात्रा चालू आहे आणि या सभापतींना प्रत्येक सहकार्य म्हणजे शेतकऱ्याला सहकार्य आमच्या प्रत्येक, कारण उलाढाल अशी एवढी उलाढाल कधी जास्त होत नव्हती आणि उलाढाल कशी होती काय होती हे त्यांनी दाखवून देतात. खरंच म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्यांचं सहकार्य सगळ्यांना असतंय, कारण आज पाणी महत्वाचं आहे, इथं दवाखाना महत्वाचा आहे आणि पावती महत्वाची आहे. आज जनावर आपलं कुठं गेलं समजा आपण न पावती करता तर गावलं तर त्याचं हे होतंय, म्हणून प्रत्येक ही पुकार देतात. आमच्या आज भगवान पाटील सकाळपासून संचालक आहेत पण इथं पुकार देतात का, कारण प्रत्येक आमच्या समाजाला किंवा बांधवासनी आमच्या व्यापारी लोकांसनी येणाऱ्या ह्या सिद्धनाथ यात्रेत व्यवस्थित माणूस घरी गेला पाहिजे, कुठलीही त्यांची तक्रार आली ना पाहिजे, असं त्यांचं कटाक्ष सभापतींचं असतंय आणि सगळ्यांना ते सहकार्य करतात. कोण गट तट असलं काही सुद्धा त्यांच्या डोक्यात नाही. लहान मुलाला एखादा आला तरी त्याला सहकार्य, मोठा आजोबा आला तरी एखादा असं. आता मगा एक आजोबा आलते कर्नाटकचे, त्यांचा एक बैल हे होता, तर त्यांनी लगेच माणूस जोडून देऊन त्या बैलाची व्यवस्था केली, डॉक्टर पाठवून दिला. म्हणजे असं सहकार्य त्यांचं कायम असतंय आणि यात्रा खरोखर म्हणजे मोठी उलाढाल ह्या चांगली होत्या. त्याचा आम्हाला सगळ्याला आमच्या माणदेशी लोकांनी समाधान आहे. जनावरांनी देशी लोकांनी देशी गाय आणि देशी खोंड पाळावतं आणि बैलगाडी शर्यत जशी चालू झाल्या तसं डिमांड आले आमच्या.
शंकर गुंडा भिसे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी. आज आमच्या या गावात पारंपरिक प- प्रथेप्रमाणे खरसुंडी गावची यात्रा सालाबादप्रमाणे फार मोठ्या प्रमाणावर भरते. या यात्रेकरिता व्यापारी किंवा खरेदी विक्रीदार करणारे कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यातून या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. आणि आमच्या या कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समितीकडून आम्ही सुद्धा व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या यात्रेकरूंना आणि यात्रेत आलेल्या लोकांना सुरक्षेसाठी किंवा त्यांच्या आरोग्य आरोग्य विषयासाठी आम्ही पूर्णपणे तयारी करून ठेवलेली आहे. आणि या पद्धतीनं आमची गावची यात्रा ही मोठ्या प्रमाणात उलाढाल हे आठ ते नऊ कोटीच्या दरम्यान होते. एवढंच इथेच थांबतो.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. परंपरेची सांगड आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे खरसुंडीची जी यात्रा आहे ते म्हटलं जातं. त्यामुळेच मंडळी इथली व्यवस्था असेल, इथलं एकंदरीत नियोजन असेल ते खूप छान पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळेच प्रतिवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी भव्य अशी यात्रा आपल्याला इथे पाहायला मिळते. तर मंडळी आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित टीव्ही न्यूज.